तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला इथून दिसत असेल ती परी पडली. ए परी पडली, धर परी धर. तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप दिवसापासून आपण म्हणजे खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ शूट करतोय. तर आपल्याला लॉंग व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ नाही भेटत आहे, त्याच्यामुळे आपण वेळ काढा आता कसं तरी. तर चालू आहे, बघू शकता. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण तुम्हाला दाखवतो तुम्हाला कोण काय करते. हां, उठली. तर बघू शकता तुम्ही, तिथं पलंग वगैरे दिसत असेल तुम्हाला. त्यानंतर ह्या बाजूला बघा, तर तिथं कुरड्या बनवण्याचं म्हणजे पातील वगैरे ठेवलेलं आहे. तर तिकडे शेळ्या वगैरे पळत आहेत, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता जनावर वगैरे सोडलेले आहे चरण्यासाठी. शेळ्या वगैरे, ए शेळ्या कोणीकडे गेला? तर ह्या साईडला शेळ्या बघू शकता तुम्ही. घरी काय काम चालू आहे दाखवतो तुम्हाला. हे बघा परीबाई, हां परीबाई काय करते? हां खेळते. आणि आपला बाळ कुठे आपलं? इथं बघू शकता तुम्ही, आजी झोका देत आहे बाळाला. त्यानंतर परीबाई काय दाखवते? मोबाईल. तर बघू शकता लक्ष्मीबाई मोरे मसाला वाटणं चालू आहे. हां काय बनवणार आहे आज? हां डाळ बनवणार आहे. तर फिकी डाळ राहणार आहे, तिखट तिखट डाळ आज बघू शकता तुम्ही. आज मस्त तरीबाज आणि तिखट डाळ राहणार आहे. तर या साईडला चालू आहे कुरड्या बनवण्याची प्रोसेस. तर बघू कुरड्या कशा बनवते वगैरे. तर चला, त्यानंतर <clears throat> सगळं अशा प्रकारे जनावर. ए भाई ते नारा गेला तिकडे, हाण त्याला. बघू शकता तुम्ही ते जनावर पळायला लागले तिकडे ती. तर व्हिडिओ कोणी स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर हे बघा कुरड्या अशा प्रकारे बघू शकता, सुंदर अशा कुरड्या आलेल्या आहे. आणि आणखी बनवण्याची प्रोसेस चालू आहे.
लवकर आवरा माय तुम्ही. वर धरा इथं इथं वर धरा.
तर बघू शकता कुरड्या कशा प्रकारे बनवतात हे बघू शकता तुम्ही.
बस झाल्या, बस झाल्या.
ऐकत नाही सारा पटका करून
तीन आल्या, तीन. मस्त आल्या, मस्त आल्या, सुंदर अशा प्रकारे आलेले आहे. बघू शकता तुम्ही कुरड्या बनवण्याची प्रोसेस चालू आहे. जनावर आपले जातील दुसरीकडे. तर चालू आहे कुरड्या. आपण बघू दुसरं काम. तर आपल्या मग काम ऑलरेडी लागलेलं आहे जनावर सांभाळायचं. बघू शकता तुम्ही, तो आधी पळायला तिकडे तो. तर करू इथे व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.